काय झालं कंटाळलास खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश काय मिळे ना बरोबर ना आता ही धावपळ सोडून कुठेतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना अजून किती दिवस सोसावं लागणार हेच तुझ्या डोक्यात कायम असतं त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू मला माहिती आहे या वेदना आता तुला सहन होत नाहीये यापुढे अशी समस्या तुला सतावणार नाही तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलस। तुझी वाईट वेळ संपून जाईल त्यानंतर येथील सुखाचे सोन्यासारखे दिवस बाळा तू प्रयत्न करत राहा जिथे तू थांबशील तिथून पुढे तू हाती घेतलेले कार्य A mim por no